नमस्कार, मी nikita. Nikita रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण लग्न समारंभात बनवतात ना, अगदी तसंच mutterpaneer बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने mutterpaneer कसं बनवायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घालू. तेल तापलं गेलं की त्यामध्ये मोठ्या आकारामध्ये कापलेला कांदा घालू. कांदा थोडा लालसर झाला की त्यामध्ये अद्रकीचा बारीक तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, लसूण आणि टोमॅटो घालून भाजून घेऊ. बघा, बऱ्यापैकी असं भाजलं गेलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये तेल घालू आणि paneer थोडं लालसर होईपर्यंत तळून घेऊ. बघा, मस्त असं paneer लालसर झालं आहे, काढून घेऊ. आपण जे कांदा टोमॅटो भाजून घेतलं होतं ना, त्याचा वाटलेला पेस्ट घालून घेऊ. 2 ते 3 मिनिट तेलामध्ये भाजून घेऊ. यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, जसं की इथे भोसचे काही मसाले घालणार आहेत. रेड चिली पावडर अर्धा चमचा, हळद अगदी थोडं घाला, धनिया जिरा पावडर, शाही paneer मसाला 1 चमचा आणि काश्मीरी लाल मिर्च अर्धा चमचा. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले जळणार नाहीत त्यामुळे मी अगदी थोडं पाणी घातलं आहे. नंतर त्यामध्ये 2 चमचे दही घातलं. तुम्हाला दही आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. पाणी घालून इथे मी 6 जणांना पुरेल अशी भाजी बनवली. वाटाणे घालून घेऊ आणि चवीपुरतं मीठ, paneer घालू आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. कोथिंबीर घालू आणि सर्व करून घेऊ. बघा, भाजी जास्त पातळ नाही आणि घट्ट पण नाही, एकदम भाताबरोबर चपातीबरोबर आरामात खाऊ शकतो. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. बनवायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कशी बनली ते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.